घरातील बेडवर दोन भावंड खेळत असताना अचानक केसाला लावण्याची पिन दोन वर्षाच्या चिमुकल्याने तोंडात टाकली. आईला चावण्याचा आवाज येताच त्याच्याकडे पोहोचण्यापूर्वीच पिन घशात जाऊन अडकली. या प्रकाराने घाबरलेल्या अवस्थेत आईवडिलांनी गडचिरोलीच्या सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु येथे उपचाराची सोय नसल्याने चंद्रपूरच्या भारती हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री दाखल केल्यानंतर डॉक्टर मनीष मुंधडा यांनी यशस्वी प्रयत्न करून गळ्यात अडकलेली हेअरपिन लीलया काढली व बालकाला जीवनदान दिले. संकेत युवराज गेडाम, राहणार व्याहाड असे बालकाचे नाव असून आता त्याची प्रकृती ठणठणीत आहे. डॉक्टर मनीष मुंधडा यांनी यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या कठीण शस्त्रक्रिया करून अनेकांना जीवनदान दिले. दरम्यान संकेतची प्रकृती चांगली असून त्यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. चिमुकल्या संकेतच्या आईवडिलांनी डॉक्टर मनीष मुंधडा आमच्यासाठी देवदूत ठरल्याची भावना आनंदाश्रू गाळत व्यक्त केली.
मी डॉक्टर मनीष मुंधडा, चंद्रपूर. दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री तीन साडेतीनच्या सुमारास संकेत गेडाम, राहणार तालुका सावली, चंद्रपूर जिल्हा, हा दोन वर्षाचा मुलगा आपल्या नातेवाईकांसोबत, आईवडिलांसोबत आला. आईच्या म्हणण्याच्या हिशोबाने त्यांनी तोंडात अशा प्रकारची एक टिकटॉक पिन टाकली होती रात्री सात वाजता, म्हणजे एक दिवस आधी, आणि ती त्याच्या तोंडातून फसलेली आहे असं आईने म्हटलं. तिथल्या तिथे व्याहाडच्या बाजूलाच गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्यांनी दाखवलं, तिथे एक्सरे काढला, पण तिथे काही उपचार होऊ शकला नाही, म्हणून ते चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालय येथे चार तारखेला रात्री मध्यरात्री पोचले. आणि चंद्रपूर जिल्हा रुग्णालयामध्ये पण एक्सरे काढल्यानंतर ही अशा प्रकारची पिन त्यांना एक्सरेमध्ये दिसली आणि काही कारणास्तव तिथे उपचार न झाल्यामुळे मग रात्री चारच्या सुमारास ते जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा लगेच त्या लहान बाळाला बेशुद्ध करून त्याच्या घशातून ही टिकटॉक पिन काढली. आता ही अत्यंत तशी धोकादायक बाब होती त्या बाळासाठी, कारण ती श्वासनलिकेमध्ये फसली होती. ज्याला म्हणतात की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशा प्रकारची ही घटना होती. जर ही पिन अजून काही वेळ त्या घशामध्ये जर अडकून राहिली असती तर त्या बाळाच्या जीवाला धोका होता. परमेश्वराच्या कृपेने मी ती पिन काढू शकलो आणि आता ते बाळ एकदम व्यवस्थित आहे आणि काही तास तासातच त्या बाळाला मग सुट्टी केली आणि तो अगदी सुखरूप आपल्या घरी परत गेला. या माध्यमातून मी सगळ्या नातेवाईकांना एवढंच एक सांगू इच्छितो की लहान बाळांपासून अशा प्रकारच्या धोकादायक वस्तू दूर ठेवणे, जेणेकरून अनवधानाने त्यांनी आपल्या तोंडात अशा प्रकारची एखादी वस्तू टाकली आणि ती जर कंठामध्ये अडकली तर कोणतीही दुर्घटना होऊ शकते आणि त्या बाळाला आपल्या जीवाचा पण धोका होऊ शकतो. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे की लहान बाळांना अशा धोकादायक वस्तूंपासून दूर ठेवावे.